तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. वाघूर नदीला पूर, जिल्हाधिकारी यांच्या बाधित गावांना भेट, सतर्कता बाळगण्याचे केले आवाहन. जळगाव वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रातील अजंठा पर्वत रांगातून मागील 2 दिवसात झालेल्या संततधारा पावसामुळे वाघूर नदीला पूर आला असून जामनेर तालुक्यातील वाकोदा परिसरातील गावांना पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. हतनूर धरणावर आज 20 दरवाजे खुले आज झाले आहे आणि लोक आज अमावस्याच्या पूजेसाठी आले आहेत. त्यांना प्रतिबंध करताना आपदा मित्र दिसून येत आहे. बाधित गावांना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच मदत कार्याची गती वाढवण्याबाबत सूचना केल्या. वाघूर नदीच्या क्षेत्रातील असलेल्या सर्व गावांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले असून पुराच्या पाण्याने जीवितहानी वा पशुधनाची हानी झालेली नाही, मात्र वित्तहानी झालेली आहे. बाधित गावात आवश्यक ती मदत करण्यासाठी तहसीलदार जामनेर घटनास्थळी उपस्थित असून नागरिकांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येत आहे. मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक SDRF ही मागवण्यात आलेले असून त्यांच्याद्वारे आवश्यक मदत कार्य करण्यात येत आहे. तसेच जिल्ह्यातील भुसावळ, चोपडा इत्यादी ठिकाणीही मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक SDRF नियुक्ती करण्यात आलेली आहे. तापी व वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रातील झालेल्या संततधारा पावसामुळे हातनूर व वाघूर धरणातील पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवण्यात येत असून आवश्यकतेनुसार विसर्ग नदीत सोडण्यात येत आहेत. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आहे असून नागरिकांना तापी व वाघूर नदी पात्र परिसरात जाऊ नये, तसेच पशुधन ही नेऊ नये. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्ष क्रमांक 202572217193 संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे.
अरे गेलं गेलं, अरे आला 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 आला, अरे गेलं.
वाहत असताना लाईव्ह दृश्य, हिवरी गावातील सप्पर वाहत असताना, भरपूर वाहत असताना लाईव्ह दृश्य, लाईव्ह दृश्य.
लाईव्ह टेलिग्राफ होत आहे. एक पाऊल पुढे, एक पाऊल पुढे.
लाईव्ह दृश्य हिवरीतील सप्पर.
अरे दावलं सप्पर कुकडी आहे.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.